हो का साहेब पाणी, हो का हे पाणी पाळू इथं आहे, पाणी पडायला इथं. आणि मी कुठं बघा, 2 ते 3 फूट आणि कमी आहे फक्त पाणी पडायला पाळून. दिसायला का पाणी? हे माणसं उभारलेली पाळूवर आहे इथं. दिसायला का पाणी? पाळून उभारलेलं आहे. हो का पाणी आहे का माणसाच्या अंगावर चाललंय? पाळूवर उभारले, शेंड्यात शेंड्यावर उभारले. बघा बघा शेतकऱ्याची व्यथा काही.
काय नाव आहे तुमचं?
रामलिंग वीरभद्र भूमकर.
गाव?
कोंड, तालुका जिल्हा धाराशिव.
काय तळ्याचा काय विषय आहे?
हे तळ 1982ला चालून 1986ला समाप्त झालं. ही माणसावर खंडीला तलाव आहे. ह्याची त्याच वेळेस पहिले काय अशी मिशनरी होती रुलिंग करायला. आणि पाळू आता पाळू फक्त 2 ते 2.5 फूट पाणी वरून पडायला बाकी आहे. आता तात्पुरता साहेब आले ते जे सेंट्रल बिल्डिंग कोणतर, मला काय नाव माहीत नाही, त्यांनी आता वार उली उली खणून गेलेत. आता वार म्हणजे असते ती वार तर नाही तळ्याला. हो.
झालं तेव्हा केलं नाही का काही?
हो, तेव्हा तेव्हा जे वार होता ना, आता राहिला नाही. फुडून फुडून सगळं आता 2.5 मीटर वार खाली खाल्लाय कमीत कमी. म्हणजे आता काय ते पाणी काढून दिले वार वाट खंदून उलसक उलीसक.
काय केलं आता? त्याची काय नोंद काय नाही मग?
हे आम्ही दाबा इरिगेशनला गेला होते, इरिगेशनला पुन्हा ते पाटबंधारे खातं, जिल्हा परिषद, आमच्याकडे नोंदच नाहीत म्हणते त्या तळीची. आणि इथल्या शेतकऱ्याची सातबारी सुद्धा ती कमी झाली नाही तळ्यातून.
पैसे ते शेतकऱ्याला भेटलेत नाही?
भेटले असतील बा, त्यांना काय माहिती. मी खालच्या बाजूचा शेतकरी आहे. मी खालच्या बाजूचा शेतकरी आहे, तळ्यातला शेतकरी नाही. माझं शेत वाहून जाते, मी कोशिश करतोय.
तुम्ही काय व्यवहार, पत्र व्यवहार ते केला का नाही?
10-15 वर्षापासून जातो साहेब.
काय म्हणते?
काय म्हणते ते आमच्याकडे नोंदच नाही म्हणते. मग तात्पुरतं तलाठी कावा काम करते, कावा ग्रामसेवक काम करते, कावा पंचायत काम करते. आता सेंट्रल बिल्डिंग आज माणसाला ते काल तलाठी सरपंच ते आणून दावले तेव्हा मग आज कसं तरी JCB 1, 2, 3 घंटे चलवले, 3-3.5 घंटे JCB चलवून गेलेत निघून ती.
काय म्हणले साहेब, काय म्हणले अगोदर?
कसं आहे, काय म्हणले आपण हुडकून काढून ह्याची दुरुस्ती करू, असं करू, असं तर प्रत्येक वेळेसच म्हणतात.
कॉन्टॅक्ट कोण घेतलं होतं तळ्याचं हे काम करत काय माहिती?
काय माहित नाही. हे कोंडेकर कोचाटे साहेबाच्या, कोंडेकर साहेबाच्या काळा झालेला, वर्षेर कोंडेकर साहेबाच्या काळा झालेला. जैन कोंडेकर साहेब होते वर्षेर.
काय मागणी आहे तुमच्या?
काहीच मागणी, ह्याची दुरुस्ती होऊन मागणी आहे. मागणी का आपल्याला ह्याच्यातून काय मिळणार आहे का?
नाही नाही, तेच पण तळ्यासाठी.
तळ्यासाठी ह्याची दुरुस्ती वेस्टीवर बांधा, वेस्टीवर दुरुस्ती झाली तर 3 मीटर पाणी अजून जास्त साचतंय, आमचं हे म्हणणं आहे फक्त. आता 3 ते 2.5 मीटर पाणी कमी साचतंय ह्या तळ्यात.
कोणत्या शिवारात आहे तळ?
हे ह्याचे लांडगी शिवार म्हणतात बघा. हे बघा कसं येतं ते बघा. कोणचं हे 3 नंबरचं तळ आहे माझ्या माहितीचं. एक पहिलं गावकरचं, एक निवळवाटचं तळ आणि हे तिसऱ्या नंबरला झालेलं तळ आहे. ह्याचा नंबर सुद्धा गायब आहे ह्याचा. हा रेकॉर्ड गायब पाहिजे, सगळेच गायब पाहिजे.
काय नाव आहे मामा?
मन्मथ बावन जाधव.
गाव?
गाव कोंड.
तालुका, जिल्हा?
तालुका, जिल्हा उस्मानाबाद.
काय विषय आहे तळ्याचा?
तळ्याचा विषय, ह्या तळ्यानं बोर काय तर जवळजवळ 100-150 एकरला धोका आहे. लांडगीतलं तळं म्हणजे ही नेमकं जुनं तळं झालेलं आहे आणि जुनं असून त्याच्यावर शासनाची कुठलीच चौकशी आतापर्यंत आमच्या नजरेखाली आलेली नाही. तर पाळू जवळजवळ एक 7 फुटाच्या अंदाजानं तोंडावर आरलेले आहे आणि सध्या पाळून पाणी उलटण्याची शक्यता दिसायला लागलेली आहे. आता काम केलेलं दिसायला लागलं. मी बैल घेऊन आलोय, पण ते उगा छाछू करून आपलं निघून गेलेले दिसायला लागले.
कोण केले काम ते?
कुणी केलं ही काय मला माहित नाही. मी शेतकरी माणूस आहे, पण मी तिथून चाललोय आपलं बैल चारा शेतामध्ये. हा आमचा विषय त्याच्या खालीच येत आहे.
तळ्याच्या खाली?
तळ्याच्या खालीच येत आहे. त्या तळ्याला आता सध्या भळ पडलेले आहे तिथं आणि नक्की एकदम फुटण्याच्या पातळीवर आहे ते काम. आता सध्या त्याच्या खाली जमीन जवळजवळ 150 ते 200 एकरला जमिनीला धोका आहे आणि हे तात्काळ होण्याची शक्यता आहे. पावसाचं काय कोणी सांगू शकत नाही किती पडल आणि किती नाही पडल, पण पाणी आता सध्या फुटण्याच्याच लेवलवर येऊन टेकलेलं आहे.
कुठलं तळ आहे, कोणत्या शिवारातलं?
हे लांडगीतलं तळ.
पाळूच्या खाली.
पगळत असते असं पाण्यात.
कुठे आहे म्हणलं मला?
काय बळाई बळ.
हा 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 आता ते कॅमेऱ्यात येत नाही. इथे कॅमेरे येत नाही.
जरा झूम करून घ्या.
कॅमेऱ्यात सुटली ते बघा इथं कुठे तरी.